विरोधकांनी आंदोलनाच्या तव्यावर पोळ्या भाजणं बंद करावं: jyoti waghmare. Manoj Jarange Patil यांची भूमिका ही नेहमीच बदलणारी आहे. ते नेमकं कोणाची तुतारी वाजवत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आंदोलनाच्या तव्यावर पोळ्या भाजणं बंद करावं.
खरं तर आता कोण कोणाची तुतारी वाजवत आहे आणि कुणाच्या कानामध्ये कोण फुंकत आहे हे सुज्ञ महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. स्वतःकडे सत्ता नसल्यानंतर जाती धर्मांच्या मध्ये भेद पेटवणं, जाती धर्माच्या मध्ये दंगली पेटवणं, आणि तुमच्याच माध्यमातून आम्ही ऐकलंय की मागील 5-6 महिन्यापासून कोण कोण म्हणत होतं की दंगली होणार आहेत, कोण म्हणत होतं की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जातीय दंगे पेटणार आहेत, किंवा आपण बघितलंय तुमच्याच माध्यमातून की मग आंतरवली सराटीमध्ये जेव्हा दगडफेक झाली तेव्हा बेदरे पाटील कुणाला भेटले होते, हां, ते कुठल्या स्वतःला जाणता राजा म्हणवणाऱ्या लोकांना जाऊन भेटलेले होते, किंवा मग तो पप्पू पाटील नावाचा त्याचे पप्पा कोण होते, हे सगळं माध्यमांच्या माध्यमातून बाहेर आलेलं आहे. त्यामुळे सगळं दिल्यानंतर सुद्धा आणि अत्यंत सकारात्मकपणानं सरकार प्रतिसाद देत असताना सुद्धा अशा पद्धतीची लोकांची किंवा युवकांची माती भडकवण्याची भूमिका कोणीही घेऊ नये आणि आंदोलनाला हिंसक वळण देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. मला खरं तर या माध्यमातून एकच सांगायचं आहे की मराठा समाज हा सतत समाज परिवर्तनाच्या लढ्यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे आणि कालची ज्या पद्धतीची भाषा केली गेली की कुठं सलाईनमधनं विष देण्याचा प्रयत्न होतोय वगैरे, ती अत्यंत चुकीची भाषा आहे. ते बिनबुडाचे आरोप आहेत, कारण शासनानं नेहमीच समाज बांधवांच्यासाठी सहानुभूतीची भूमिका घेतलेली आहे. मग अशा वेळेला कुणीही आंदोलनाच्या तव्यावरती स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न जे लोक करत असतील त्यांना माझे मराठा समाज बांधवच उघडे पाडतील हा मला विश्वास आहे. खरं तर म्हणजे ज्या वेळेला कसं होतं की जोपर्यंत जरांगे पाटील साहेब हे अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहेत आणि ते समाजासाठी लढतायत ही भूमिका होती, तोपर्यंत तुम्ही बघा की कुठल्याही पक्षाच्या लोकांनी त्यांच्या संदर्भात काहीही बोललेलं नव्हतं. परंतु जर ते स्वतः ज्या वेळेला राजकीय टीका करतात किंवा जे स्वतः ज्या वेळेला राजकीय भूमिका घेतात किंवा कोण कोणा कुठला पक्ष फोडला किंवा काय केला, त्यांनीही राजकीय विधानं करू नयेत, म्हणजे मग आपल्याला तशी प्रत्युत्तरं येणार नाहीत, हे माझं त्यांना सांगणं आहे. खरं तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा समाज बांधवांना एक आवाहन करायचं आहे की हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि मराठा समाजाची कुठलीही मागणी असेल त्याबद्दल सरकार हे नेहमी सकारात्मक राहिलेलं आहे. आपण जर शांतपणानं विचार केला तर आपल्या एक लक्षात येईल की जरांगे पाटील साहेबांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सतत बदलत्या राहिलेल्या आहेत. म्हणजे कधी ते म्हणतात की फक्त मराठवाड्याच्या कुणब्यांच्या पुरतं बोलतात, कधी ते सरसकट आरक्षण देण्याची भूमिका घेतात, कधी सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल बोलतात आणि विशेष करून त्या प्रत्येक मागणीला सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला. आपण पाहिलं की कितीतरी मोर्चे मराठा समाजाने लाखोंच्या संख्येमधले शांततेनं काढले आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री असूनसुद्धा 2 वेळेला स्वतः मुख्यमंत्री साहेब हे त्यांना स्वतः भेटायला जातात. अगदी माझे वडीलसुद्धा मराठा आरक्षणाच्या मोर्चात सहभागी होतात. ही भूमिका साहेबांनी तिथे घेतली आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश असेल, त्याच्यानंतर अत्यंत क्रांतिकारी अशी भूमिका जी 10% आरक्षणाची ती साहेबांनी घेतली. मग असं होऊनसुद्धा सगळं मिळूनसुद्धा जर पुन्हा पुन्हा आंदोलनाची भाषा होत असेल तर मग या आंदोलनाचा उद्देश आरक्षण आहे का राजकारण आहे, याचा विचार सुज्ञ मराठा समाज बांधवांनी आणि महाराष्ट्राने करावा असं मला त्यांना सांगायचं आहे. जे लोक 50 वर्षाच्या नंतर दुसऱ्याच्या खांद्यावर बसून रायगडावर तुतारी वाजवायला गेले, त्यांना जे जमलं नाही ते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी करून दाखवलेलं आहे. अगदी 5000 समाज बांधवांना जेव्हा नोकऱ्या देण्याचा प्रश्न होता त्यावेळेस मराठा समाज बांधवांना नोकऱ्या देण्यासाठी माझ्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील किंवा मी आत बसलो तरी चालेल, पण मी समाज बांधवांना नोकऱ्या देणार अशी धाडसी भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळं जर आंदोलनाच्या पाठीमागून जर कुणी मराठा समाज बांधवांची डोकी भडकवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा जे 10% आरक्षण ज्या समाज बांधवांच्यासाठी आहे, सारथी असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या माध्यमातून मराठा समाज बांधवांच्या घरात चुली पेटवणं हे सरकारचं ध्येय आहे. पण जर कोणी आंदोलनाच्या पाठीमागून लोकांची घरं पेटवण्याचं षडयंत्र करत असेल तर त्या लोकांना आता मराठा समाज बांधवांनी ओळखावं असं आवाहन मला या माध्यमातून करायचं आहे.